Kavathe Mahankal तालुक्यातल्या देशिंग इथल्या जिल्हा परिषद शाळा जगताप वस्ती इथल्या शिक्षकानं शिक्षकी पेशाला न शोभणारं तीन मुलींसोबत गैरवर्तणूक, अश्लील प्रकार केल्यानं 10 सप्टेंबर 2024 रोजी देशिंग गाव बंद ठेवून आणि देशिंग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1, नंबर 2, दुबले वस्ती, जगताप वस्ती, वडारे पाटील वस्ती शाळा, इंगळे मुळीक वस्ती शाळा, लवटे वस्ती शाळा, देशिंग परिसरातल्या इतर शाळा, हायस्कूल गाव बंद करून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि शिक्षण कमिटी, पालक, नागरिक यांच्या वतीनं हनुमान मंदिर ते जिल्हा परिषद शाळा देशिंग इथं भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चासाठी पालक, विद्यार्थी आणि व्यापारी बांधवांनी तसंच सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. या धक्कादायक घटनेची माहिती घेण्यासाठी माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी देशिंग इथल्या पीडित मुलींचे पालक आणि नागरिक यांची भेट घेतली. यावेळी घोरपडे सरकार यांनी संबंधित शिक्षकाला बडतर्फ करण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना जिल्हा शिक्षणाधिकारी यांना करून त्या शिक्षकाला कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
या शिक्षकाने इयत्ता तिसरी ते चौथीपर्यंत त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण दिलं जातं, चौथी शाळेपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत. तर त्या मुलांचं वय 5 वर्ष ते 8 वर्षापर्यंत असतं आणि जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंत जातं. आणि गेली 4-4.5 वर्ष झालं हा नराधम शिक्षक वरून कीर्तन आतून तमाशा करत होता. त्याचा काल पर्दाफाश झाला ज्या आणि सर्व जनतेच्या समोर आणि प्रशासनाच्या समोर तो गैरप्रकार आणला. त्याबद्दल प्रथमतः जगताप वस्तीवरील सर्व जागरूक पालक आणि त्यांच्या माता आणि संबंधित विद्यार्थिनी यांचं आपण या ठिकाणी प्रथम धाडस केलं, यामुळं त्यांचा आभार व्यक्त करूया की या जगामध्ये असा जर प्रकार कोण करत असेल तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होते, याची वाचा फोडण्याचं काम काल या ठिकाणी झालं.
जगू पांग फेडा वया मात्र भूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. संस्कार काय असतात? आई वडिलांच्या नंतर पहिला संस्कार देणारा शिक्षक असतोय आणि तोही पहिली ते चौथीच असतोय. आणि त्याच शिक्षकानं जर असं कृत्य केलं तर ही वृत्ती आहे आणि ही वृत्ती ठेचलीच पाहिजे. आणि ह्या शिक्षकाच्या विरोधात आपण शिक्षण मंत्र्यांना देखील पत्र देऊया आणि ह्याला नुसतं निलंबित नाही तर सेवेतनं बडतर्फ केलं पाहिजे. मला अशी बातमी मिळाली की त्याची शिराळ्याला बदली झाली, तर ह्यांचं निलंबन नकोय, ह्यांना पूर्ण घरात बसायचं पर्याय एकच पर्याय, त्यांना आयुष्यभर घरात तुरुंगात बसून नंतर घरात बसलं पाहिजे. आपण शिक्षण मंत्र्यांना देखील पत्र देऊया, पत्र व्यवहार करूया आणि त्यांचं बडतर्फ करण्याची मागणी करूया. धन्यवाद.
मगाशी वस्ताद अण्णासाहेब कोळेकर यांनी सांगितलं की आपणही जागरूक राहिलं पाहिजे, आपल्या मुलांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हे बाब खरी आहे, पण आपण प्रत्येक वेळेला हे सगळं शक्य आहे का? आपण आपल्या कामात असतो, मुलांच्यासाठी जडणघडणीमध्ये आपण कष्ट करत असतो. तर गावातील सर्व जो काही वर्ग आहे, पालक वर्ग असेल किंवा आणि कोण असेल, यांनी चांगलं तर वागलंच पाहिजे, तरी पण गावातील अनेक कार्यालयामध्ये जे जे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, हायस्कूलमध्ये शिक्षक आहेत, शिपाई आहेत, क्लार्क आहेत, तलाठी ऑफिस आहे, सर्कल ऑफिस आहे, गावामध्ये बँक आहे, येथील सर्व कर्मचाऱ्यांनी किंवा गावातील सर्व नागरिकांनी आपलं वर्तन चांगलं ठेवलं पाहिजे आणि आपला आदर्श या महाराष्ट्राला दिला पाहिजे. पुन्हा एकदा मी झालेल्या गैरकृत्याचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद.